कोणत्याही मालमत्तेला वक्फची मालमत्ता घोषित करण्याच्या अधिकारांना आता लगाम लागणार आहे. वक्फ बोर्डाच्या या अधिकारांवर आता नियंत्रण आणण्याचा सरकार प्रयत्न करणार आहे. काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत वक्फ कायद्यातील दुरुस्त्यांवर चर्चा झाल्याचं समजतंय. प्रचंड मोठी संपत्ती आणि देशातील तिसरी सर्वात गडगंज संस्था असलेले हे waqf board सध्या या कारणाने पुन्हा एकदा चर्चेत आहे. पण हे वक्फ म्हणजे नक्की काय? हे waqf board नक्की काय काम करतं? या सगळ्याच्या पूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. मुळात वक्फ हा शब्द काय आहे आणि त्याचा अर्थ काय आहे हे जाणून घेऊ. वक्फ हा अरबी शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे अल्लाच्या नावाने अर्पण केलेली वस्तू किंवा इस्लामच्या नावाने दान केलेली संपत्ती. थोडक्यात सांगायचं झालं तर इस्लाम मानणाऱ्या व्यक्तीकडून कायमस्वरूपी दान केलेली मालमत्ता म्हणजे वक्फ. मग ही मालमत्ता स्थावर किंवा जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. पण ही संपत्ती दान करण्याचं कारण हे पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय ठरत असलेलं किंवा परोपकारी हवं. ही दान केलेली संपत्ती चांगल्या कामासाठी समाजाची मालमत्ता म्हणून ओळखली जाते आणि अल्लाशिवाय या मालमत्तेचा कुणीही मालक असत नाही. या दान केलेल्या संपत्तीला अर्थात वक्फला मोहम्मद पैगंबरांशी जोडलेला काही इतिहास देखील आहे असं म्हटलं जातं. या दान केल्या जाणाऱ्या संपत्तीमध्ये मशीद, कब्रस्तान, शाळा, पानपोई, अन्नदान अशा कोणत्याही स्वरूपात दान केल्यावर त्याला वक्फ म्हणतात. एखादी मालमत्ता दोन प्रकारे वक्फ होऊ शकते. पहिला म्हणजे एकतर ती मुस्लिम किंवा इस्लाम मानणाऱ्या कुणीही दान केलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे त्याचा दीर्घकाळ बिनविरोध वापर केल्याचा पुरावा सापडला पाहिजे. एखाद्या जमिनीचा दीर्घकाळ कब्रस्तान म्हणून वापर होत असेल तर ती जमीन वक्फ होऊ शकते. या सगळ्या संपत्तीचे नियमन करणाऱ्या संस्थेला waqf board म्हणतात. सध्या 8.70 लाख संपत्तीची देखरेख वक्फ बोर्डाकडे आहे. 9.40 लाख एकर परिसरात या संपत्ती विखुरल्या आहेत. सैन्य दल आणि रेल्वेनंतर सर्वाधिक जमिनीची मालकी वक्फ बोर्डाकडे आहे. आता बघू की वक्फचा कारभार कसा चालतो. भारत वक्फ कायदा 1995 अन्वये वक्फचा कारभार चालतो. या कायद्याअंतर्गत सर्वेक्षण आयुक्त स्थानिक तपास करून, साक्षीदारांना बोलावून आणि सार्वजनिक कागदपत्रांची छाननी करून वक्फ म्हणून घोषित केलेल्या सर्व मालमत्तांची यादी करतात. मुतवल्लींकडून वक्फच्या मालमत्तेचे व्यवस्थापन केले जाते. मुतवल्ली म्हणजे व्यवस्थापन करणारा व्यक्ती. थोडक्यात जो व्यक्ती वक्फच्या मालमत्तेचे व्यवस्थापन करतो त्याला मुतवल्ली असं म्हटलं जातं. भारतीय विश्वस्त कायदा 1982 नुसार स्थापन केलेल्या ट्रस्ट प्रमाणे वक्फचीही स्थापना होते. मात्र ट्रस्टचा हेतू हा धार्मिक आणि धर्मदाय या हेतूंहून अधिक व्यापक असतो. शिवाय तो विसर्जितही होऊ शकतो. मात्र waqf board विसर्जित होत नाही. वक्फ बोर्डची स्थापना 1954 झाली.
त्यानंतर 1995ला त्याच्या अधिकारात बदल करून त्यांना जास्त मुभा देण्यात आली. त्यानंतर 2013ला त्यात परत काही बदल करण्यात आले. आता बघू की हा वक्फ कायदा 1995च्या कलम 3 नुसार काय सांगतो. कोणतीही मालमत्ता कोणत्याही उद्देशाने पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय मांडली गेली तर ती वक्फची मालमत्ता होईल. तर वक्फ कायदा 1995चे कलम 40 म्हणते की ही जमीन कोणाची आहे हे waqf board ठरवेल. वक्फला जर एखादी जमीन आपल्या मालकीची वाटल्यास ती जमीन वक्फ बोर्डाची होईल. 1995चा वक्फ कायदा असंही सांगतो की जर वक्फ बोर्डाला एखादी जमीन आपली आहे असं वाटलं तर ती सिद्ध करण्याची जबाबदारी बोर्डाची नाही. या उलट ती जमीन मालकाने जमीन वक्फची कशी नाही याचा पुरावा देणं गरजेचं आहे. राज्य waqf board हे स्वायत्त असतं, तर त्याचं नियमन केंद्रीय वक्फ काउन्सिलद्वारे केलं जातं. पण waqf board जबरदस्ती जमिनीवर दावा सांगतं हा आरोप नेहमीच केला जातो. मागच्या वर्षी तमिळनाडूतील हिरुचंदुराई नावाच्या अख्ख्या गावावर तमिळनाडू वक्फ बोर्डाने दावा सांगितल्याचा प्रकार अजूनही लोकांच्या लक्षात आहे. नुकतंच लोकसभा निवडणुकीनंतर शिंदे सरकारने वक्फ बोर्डाला 10 कोटी दिले असं देखील आपल्याला माहिती आहे. ती संस्था नेहमीच वादातीत असते. आता त्याच्या नियमांवर काय दुरुस्त्या होणार, त्याचा काय परिणाम होणार या सगळ्यांकडे लोकांचं लक्ष असेल. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.